बाहेरून सफेद आतून फिकट केशरी रंगाची ही कोकोनट स्वीट मिठाई. जरी ती गोड असली तरी दाताखाली जेव्हा खोबरं येतं तेव्हा तिची चव द्विगुणित होते. गणपतीच्या प्रसादासाठी तर ती उत्तमच आहे. गॅसचा वापर न करता झटपट होणारी परंतु चवीला विशेष अशी ही कोकोनट स्वीट मिठाई.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
खूप छान चवीची, गोडाबरोबर खोबऱ्याचाही स्वाद देणारी अशी ही कोकोनट स्वीट मिठाई. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. कोकोनट स्वीट मिठाई बनवण्यासाठी आपण इथे मिक्सरच्या भांड्यात 1 कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. आता हे डेसिकेटेड कोकोनट तुम्हाला बाजारात तयार मिळतं, नाहीतर ते तुम्ही घरच्या घरीसुद्धा बनवू शकता. जसे की एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेऊन त्याची काळी पाट काढून टाकून आपण ते किसणीवर किसून घ्यायचं आहे. किसणीची ही जी बाजू असते, जी बघा थोडीशी अशी वर आलेली आहे आणि आपण त्याला हात लावला तर ते हातालासुद्धा लागते, ह्या बाजूने तिला किसायचं आहे. आपण किसणीच्या या जाड्या बाजूने अजिबात त्याला किसायचं नाही, आपण ह्याच बाजूने त्याला किसायचं, म्हणजे ते अगदी परफेक्ट डेसिकेटेड कोकोनटसारखं किसलं जातं. बाजारातून आपण जेव्हा हे डेसिकेटेड कोकोनट आणतो तर ते जास्त प्रमाणात असू शकतं आणि मग त्याचं परत काय करायचं हा आपल्याला परत प्रश्न पडतो. म्हणूनच घरच्या घरी आपण हे डेसिकेटेड कोकोनट करू शकतो. हे खोबरं आता आपल्याला मिक्सरवर काही सेकंदांसाठी फिरवून घ्यायचं आहे. आपलं मिक्सरवर खोबरं बारीक फिरवून झालेलं आहे. आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण परत तेच भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप साखर टाकायची आहे. आपल्याला त्याची पिठी साखर बनवून घ्यायची आहे. पिठी साखर करताना आपण 4 वेलची, हिरव्या वेलचीचे दाणे आपण त्यात टाकणार आहोत. आपण बाउलमध्ये साखर मिक्स करूयात.
आता आपण 0.75 कप मिल्क पावडर घेतलेली आहे, पण मिक्स करताना आपण पहिल्यांदा अर्धा कपच मिक्स करणार आहोत आणि लागली तर उरलेली पावडर मिक्स करणार आहोत. यानंतर आपण दूध घ्यायचं आहे आणि पावडर मिक्स करताना त्यात लागेल तेवढंच आपण थोडं थोडं दूध टाकायचं आहे. आपण ज्या पावडरी घेतलेल्या आहेत बाउलमध्ये ते मिश्रण आपण या दुधाने भिजवायचं आहे आणि आपल्याला त्याचा गोळा बनवायचा आहे. आपण चमच्याने बाउलमधलं सर्व मिश्रण एकदा ढवळून घेऊयात. आता आपण त्यात थोडं थोडं दूध टाकूयात. आपण एकदम दूध टाकायचं नाही आहे, जेवढं लागेल तेवढंच टाकत जायचं आहे, नाहीतर मिश्रण पातळ होईल. सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हाताने मिश्रण मिक्स करायचं आहे. इथे ही मिठाई बनवताना आपण कुठल्याही प्रकारचा गॅस वापरणार नाही आहोत. हाताने आपण मिश्रण एकत्र करूयात. चमच्याने आपल्याला कल्पना येत नाही. मला टोटल 3 चमचे दूध लागलेलं आहे. आपलं मिश्रण जरा पातळ वाटतं आहे. आपण जी पावडर बाजूला ठेवलेली आहे मिल्क पावडर ती त्यात घालूयात. आपल्याला सगळी मिल्क पावडर म्हणजे 0.75 कप मिल्क पावडर लागलेली आहे. आपला गोळा तयार झालेला आहे, परंतु हाताला तो थोडा चिकट लागत आहे. त्यासाठी आपण अर्धा चमचा साजूक तूप त्याला लावायचं आहे. आपला गोळा परफेक्ट तयार झालेला आहे. आता आपण या गोळ्याचे 2 भाग करणार आहोत. आपण समसमान 2 गोळे करणार आहोत. आता या 2 गोळ्यांपैकी एक गोळा आपण बाजूला घेऊन त्यामध्ये आपण फूड कलर टाकणार आहोत. तो फूड कलर कुठल्याही कलरचा तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, जसं की हिरवा, ऑरेंज, गुलाबी, लाल इत्यादी. आपण एक गोळा वेगळा ताटलीत घेतलेला आहे, त्याला आपण ऑरेंज कलर लावणार आहोत. कलर टाकल्यानंतर व्यवस्थित गोळा परत मळून घ्यायचा, जेणेकरून तो कलर सर्व गोळ्याला लागेल. आपल्याला जितका कलर गोळ्याला हवा असेल तितका आपण तो त्यामध्ये मिक्स करायचा आहे. तुम्ही एकदम कलर टाकू नका, अंदाज घेत घेत थोडा थोडा ॲड करत जाऊन तुम्ही तो कलर घ्या.
आता आपण एक पोळपाट घ्यायचा आहे आणि त्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही तोही घेतलात तरी हरकत नाही. त्याला थोडंसं तूप लावून घ्या. तुम्ही लाटण्यालाही साजूक तूप लावून घ्या. त्यानंतर आपण जे दोन गोळे बनवलेले आहेत, एक सफेद कलरचा आणि एक ऑरेंज कलरचा, त्यापैकी सफेद कलरचा गोळा आपण पोळपाटावर ठेवून त्याला असं वरच्या दिशेने लाटायचं आहे. सफेद गोळा लाटून झाल्यानंतर आपण त्याला असं अंडाकृती लंबगोलाकार लाटलेला आहे. त्यावर ऑरेंज कलरचा गोळा मध्यभागी ठेवून तोही लाटायचा आहे. ऑरेंज कलरचा गोळ्याचा भाग सफेद कलरच्या गोळ्याच्या बाहेर जाता नये याची काळजी घ्यायची आहे. दोन्ही गोळे एकावर एक ठेवून लाटल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित ते करून घ्यायचे आहे. आता हातानेच त्या गोळ्यांना चौकोनी आकार द्यायचा आहे. आता एक सुरी घेऊन आपण लाटलेल्या गोळ्याचे स्ट्रिप्स कापणार आहोत, असे लांबच्या लांब पट्ट्या कापणार आहोत.
आपल्या टोटल 4 पट्ट्या कापून झालेल्या आहेत. आता त्यातील एक पट्टी घेऊन आपण तिचा रोल बनवणार आहोत. रोल खालून वरच्या दिशेने आपण बनवायचा आहे आणि बनवताना तो थोडा टाईटच बनवायचा आहे. रोल बनवून झाल्यावर आपण त्याला हातात घेऊन हातानेच त्याला व्यवस्थित शेप द्यायचा आहे. आपला एक रोल झालेला आहे. आता आपण दुसरा रोल बनवूयात. याप्रमाणे आपण चारही रोल बनवून घ्यायचे आहेत. आपले चारही रोल तयार झालेले आहेत. आता आपण थोड्या वेळासाठी म्हणजे अर्ध्या तासासाठी त्यांना फ्रीजमध्ये ठेवूयात, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित कापता येतील. बघा, रोलना किती छान कलर आलेला आहे. आतून ते व्यवस्थित ऑरेंज, लाईट ऑरेंजचे दिसत आहेत आणि बाहेरून सफेद दिसत आहेत. आपण फ्रीजमधून रोल परत बाहेर काढलेले आहेत. ते छान सेट झालेले आहेत. आता आपण त्याला कापणार आहोत. आपण रोल कापून त्याचे छान छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तुम्ही ते असेच खाऊ शकता किंवा पाहिजे असल्यास तुम्ही त्याला हवा तो शेप देऊ शकता. तुम्ही त्यांना लंबगोलाकार शेप देऊ शकता किंवा त्यांना गोल पेढ्यासारखे सुद्धा बनवू शकता. जसे रोल तयार करण्यास अतिशय सोपे आहे त्याप्रमाणे त्यांना शेप देणंसुद्धा खूप सोपं आहे. आपली कोकोनट स्वीट मिठाई खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.